जालनाच्या सुनील शिंदेंनी बनवली चक्क सायकलवर चालणारी पीठ गिरणी. ऐकून आश्चर्य वाटलं ना? पूर्ण व्हिडिओ बघण्याआधी the better इंडियाला फॉलो करा. तर त्याचं असं झालं की एकदा इथला वीज पुरवठा तब्बल 10 दिवस ठप्प होता. तेव्हा सुनील यांना ही अनोखी कल्पना सुचली.
आमच्याकडे 10 पोल पडले होते आणि तांदूळ खायची सवय नव्हती, म्हणून घरच्यांनी आता जे घरचं जातं होतं उपासाला दळण्यासाठी, त्यावर मुलींनी महिलांनी सगळ्यांनी मिळून ते दळण दळलं आणि त्याच्या भाकरी केल्या. त्या खूपच टेस्टेड लागल्या. तर आईला विचारलं, ह्या भाकरी चवदार का लागल्या? तर आईनं सांगितलं की हे घरच्या जात्यावरलं दळण आहे, गरम होत नाही, त्या अन्नातले सगळे जीवनसत्व कायम राहतात, म्हणून हे भाकरी चवदार लागतात. म्हणून मी म्हणलं ह्या गिरणीत काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे, म्हणून मी त्याचा शोध लागत राहिलो. म्हणून मी सायकलची गिरणी 2017पासून करत होतो.
केवळ 8वीपर्यंत शिकलेल्या सुनील यांनी आधी देखील शेतकऱ्यांचे कष्ट कमी होण्यासाठी विविध इनोव्हेशन्स केली आहेत. आजपर्यंत त्यांनी अशी जवळजवळ 22 मशीन तयार केली आहेत, ज्यात silkworm breeding net folding machine सारखे मशीन असून या आविष्कारासाठी त्यांचा राष्ट्रीय स्तरावर सत्कार करण्यात आला होता. आता सध्या सुनील या अनोख्या सायकल गिरणीवर काम करत आहेत. आजपर्यंत सुनील यांनी तब्बल 80 गिरण्या विकल्या असून जर तुम्हालाही ही गिरणी विकत घ्यायची असेल तर सुनील यांना 9421422516 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.